नमस्कार मित्रांनो, तर आता शाळा चालू झालेल्या आहे आणि आपल्याला टेन्शन येते मुलांच्या डब्यावर काय द्यायचं. तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार आहे जी मुलं आवडीनं खातील. तर आता मी हे बघा रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काढून घेतलेलं आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते तुम्ही बघून घ्या. तर हे बघा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा वाटी म्हणजे थोडंसं जास्त रवा आणि थोडेसे तीळ, तर मीठ आणि हे मिरचा जाडसर बारीक कांडून घेतलाय मी, थोडीशी कस्तुरी मेथी आणि धनेपूड, थोडीशी हळद, इकडं जिरं, सोप आणि हे ओवा. तर आता आपण हे भिजून घेते आता मी याला व्यवस्थित. तर तुम्ही बघा, आणि इकडं आपल्याला भरण्यासाठी त्याच्यामध्ये 2 आलू खिचून घेतले आणि त्याच्यात टाकण्यासाठी एवढं सारं साहित्य घेतलं आहे, ते नंतर मी सांगते तुम्हाला. तर आपण पोळ्या करतो त्याच्यापेक्षा घट्टसर भिजवायचं, हे जास्त पातळ नाही भिजवायचं. तर आपले मुलं आवडीनं खातील असा नाश्ता एक वेळा बनवून बघा आणि त्यांच्या म्हणजे ते स्कूलमध्ये जातात त्यांच्या टिफिनवर देऊन बघा, त्यांचे मित्र सुद्धा म्हणणार मस्त नाश्ता पाठवला तुझ्या मम्मीने. मळून घ्यायची, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. त्याच्यावर झाकण ठेवून देते मी. तर हे बघा, मी उकडलेले आलू आहे ते मी आता खिचून घेतले. तर तुम्ही असं हाताने सुद्धा चुरून घेऊ शकता, पण मी खिचून घेतले. तर त्यासाठी हे बघा, हे याच्यावर सगळं हे आहे, हे मस्त चटपटीत झालं म्हणजे आपला नाश्ता बी मस्त होईल. तर यासाठी लाल तिखट, हळद, मीठ, धने पावडर, थोडीशी कस्तुरी मेथी आणि कढीपत्ता आणि चटपटीत होण्यासाठी चाट मसाला घेतलाय. तर याच्यामध्ये मी टाकून देते सर्व. हे व्यवस्थित पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं.
हे मिक्स आता झालेलं आहे व्यवस्थित. हे आता असंच ठेवून द्यायचं. ते थोडंसं रेस्ट करायला ठेवलं 5-10 मिनटं आणि नंतर पोळीसारखं लाटायचं. मी दाखवतेच तुम्हाला, बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तेव्हा तुम्हाला कळणार, नाही तर नाही कळणार. तर हे बघा, याला 10 मिनिटं असंच ठेवलं मी, तर व्यवस्थित हे झालेलं आहे. आता मी याची एक पोळी लाटून घेतो, 2 घेते. त्याला पीठ लावून घ्यायचं, मग पोळी लाटायची. तर हे बघा, पातळ अशी मी पोळी लाटून, जशी आपण पोळी लाटतो तशी लाटून घेतली. तर याला थोडंसं तेल लावून घेतो.
खातो खातो खातो
थांब, खातो, थांब, व्हायचं आहे बाळा, नंतर खाशील ना? हो नंतर खायचं, आधी व्हायचं आहे. खेळ आधी बाहेर, हो खेळ. आता हे आपण जे तयार केलं ते याला लावून घेतो.
मम्मा पप्पा
हो नंतर बनवू आपण, थांबा. तर हे बघा, व्यवस्थित असं सर्व पोळीवरती फिरून घ्यायचं आणि नंतर याला असं फोल्ड मारायचं, असं असं पूर्ण चिपकलं पाहिजे ते असं. हे बघा, आणि तर याला असं पूर्ण फोल्ड मारून घ्यायचं असं. हे व्यवस्थित असं चिपकलं पाहिजे. असं पूर्ण हे साईड सुद्धा बंद करून द्यायच्या अशा अशा, हे पण. आणि असं थोडंसं हे असं लाटून घ्यायचं, म्हणजे चिपकून जाईल व्यवस्थित. घ्यायचं. हे बघा, कापून घ्यायचं व्यवस्थित.
तर हे भिजून काढण्यासाठी मी थोडंसं बेसन घेतलं आहे आणि त्याच्यात मध्ये मस्त आता तीळ टाकून घेते. तिळाने मस्त चव येईल त्या बेसनामध्ये. तीळ आणि थोडंसं मीठ टाकलं, ते भिजून घेतलं. तर आपल्याला हे याच्यामध्ये असं भिजून घ्यायचं आहे, असं नंतर तेलामध्ये सोडायचं आहे. तर तेल चांगलं तपलं आपलं, त्यामुळे तसं होत आहे. बघा मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत तळायचं, कमी जाळेमध्ये, जास्त जाळ नाही लावायचा. तर हे बघा मस्त आपले क्रिस्पी असा कमी साहित्यात नाश्ता तयार झालेला आहे. कचोरी आणि समोसाला फेट मारणारा असा आहे. चला तर या मग खायला. किटू खातो ना तू? ये मग. हे गुरु खातो ना तू? ये मग. हे बघा मुलं आवडीने खातात. हे बघ, हे घे,
मम्मा.
हे घे. हा, हे याच्यासोबत खायचं आहे. हे आहे चिंचेची चटणी, त्याला थोडंसं लाव. हा बस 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 बस.
खा.
कसं झालं गुरु?
चांगलं.
चांगलं झालं. तुला आवडलं ना? तर हे बघा मुलांना फार आवडलं.
आला.
मस्त आलं हो का?
आलो.
तर करून बघा. न्यू रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.